श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण प्रत्येकजण स्वामी समर्थांची सेवा करत असतो. म्हणजे आता स्वामी समर्थ म्हणा किंवा आपण ज्या देवाला मानतो त्या देवाची प्रत्येकजण आराधना करत असतो. स्वामी सेवेमध्ये येणारा प्रत्येकजण खरं तर हा स्व कोणी कोणी स्वतःच्या मनाने आलेले हे असतात, पण काही जण अशी लोकं असतात जी अचानकपणे त्यांच्या आयुष्यात असा काहीतरी मोठा बदल होतो आणि त्यामुळं स्वामी सेवेमध्ये आलेले असतात. किंवा स्वामींची सेवा करणारे जे असतात ना, त्यांना प्रत्येकांना अशी काहीतरी स्वामीची प्रचिती आलेली असते, म्हणून प्रत्येकजण स्वामी सेवेमध्ये आलेले असतात. मला सुद्धा खरं तर स्वामी सेवा करायची अनेकदा म्हणजे अनेक लोकांना मी स्वामी सेवा करत असताना पाहिलं होतं, पण तरीसुद्धा आपण करावं असं कधी मला वाटायचं नाही. कारण का कोणास ठाऊक, पण मग आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्याच्यामध्ये खरं तर परमेश्वर हाच एक असा असतो जो आपल्याला प्रत्येक संकटातून तारून नेत असतो. पण तरीसुद्धा ती योग्य वेळ आपल्या आयुष्यात अनेकदा काय होतं की लवकर येत नाही. आपल्याला अनेकदा परमेश्वर समोर असतो तरीही आपण आपल्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी चुकीच्या गोष्टींकडं सुद्धा कधी कधी जातो. म्हणजे कसं असतं की आपण देवाचं भक्ती न करता किंवा देवावर विश्वास न ठेवता आपण विनाकारण स्वतःला त्रास करून घेतो किंवा आपल्या नशिबाला दोष देत राहतो. खरं तर ह्या चुकीच्या गोष्टी आहेत. तर आता मी स्वामी सेवेमध्ये कसे आले, तर कसे असते की अनेक लोक असे असतात की कुणीतरी सांगून सेवेमध्ये आलेले असतात. पण मी अशी सेवे स्वामी सेवेमध्ये मी कशी आले, तर मला खरं तर स्वामी समर्थांचा असा काही अनुभव आला. मला नेहमी वाटायचं की देव हा जरी जो सत्यानं वागतो, जो खरेपणानं वागतो, देवानं त्याच्या मागं उभं राहायला हवं. मग भलेही भक्ती एखादी करणारा असेल, देवाची जपमाळ करणारा असेल, देवाची भक्ती करणारा असेल, नामस्मरण करणारा असेल, पण तो जर सत्याने वागत नसेल क किंवा तो जर दुसऱ्यांना दुखावत असेल, दुसऱ्यांचा अपमान करत असेल, तर परमेश्वर त्यांना कसा काय पाहू शकतो किंवा कसा काय त्यांना प्रसन्न होतो, असं मला नेहमी वाटायचं. त्यामुळं मला नेहमी असं वाटायचं की जर परमेश्वर खरा असेल तर तो नक्कीच माझ्या मागे उभे राहील किंवा जो सत्यानं वागतोय त्यांच्या मागे जर उभा राहत नसेल तर परमेश्वराची भक्ती करायचीच कशाला. पण एक दिवस असा आला की खरोखरीच मी कधीही परमेश्वराचं, स्वामी समर्थांचं नावही घेत नव्हते, पण तरीसुद्धा त्या दिवशी मात्र मला अगदी मनापासून खरं सांगायचं आहे की मला स्वामी समर्थांचा असा काही अनुभव आला जो मी खरं तर शब्दात सांगू शकत नाही, की त्यांनी अशा वेळी माझी साथ दिली. खरं तर मी कुठलंही कधीही स्वामींची भक्ती केली नाही, स्वामींची जपमाळ केली नाही, पण तरीही ते अशा वेळी माझ्या पाठीशी उभे राहिले ज्यावेळी मला खरं तर कुणाच्या तरी आधाराची गरज होती.
आणि तेव्हापासून मी स्वामींची सेवा करायला लागले. मी अनेक गुरुचरित्र पारायण केलेली आहेत आजपर्यंत. त्या दिवशी ज्यावेळी मला अनुभव आला स्वामी समर्थांचा तेव्हापासून मी स्वामी सेवेमध्ये आले. तर गुरुपौर्णिमा असताना मला अगदी मनापासून स्वामींना गुरु मानण्याचे, खरं तर स्वामींना गुरु मी कधी मानलं, कधी ते माझे गुरु झाले याचं खरं तर मलाही कळालं नाही. पण तरीसुद्धा गुरुपौर्णिमा असताना स्वामींची सेवा करावी, स्वामींची भक्ती करावी या हेतूनं मी स्वामींची एकवीस पारायणं करण्याचा संकल्प केला. पण ती एकवीस पारायणं मी केलीसुद्धा. खरं तर काही वेगळ्या कारणामुळे एकवीस तिथं माझ्याकडून चार पारायणं जास्त झाली. अशी एकवीस पारायणं पूर्णपणे निर्विघ्नपणे मी जो संकल्प केला होता तो निर्विघ्नपणे पार पडला. पण मला अनेक, खरं तर मी पारायणं वगैरे करत असताना मला खूप वेळा, अनेक वेळा खूप चांगले अनुभव येत असतात. कधी अगदी ज्यावेळी मी वाचायला बसते तेव्हा खूप वेगवेगळे अनुभव येतात. तेव्हा जेव्हा मी स्वामी समर्थांचं एकवीस गुरुपौर्णिमेला एकवीस पारायणाचा ज्यावेळी मी संकल्प केला त्यावेळी खरं तर मला ज्या मला अशी सवय आहे की मी एखादा फोटो काढते आणि स्टेटसला टाकते. त्या मोबाईलच्या स्टेटसमध्ये मला अक्षरशः ती जी पहिल्या पानावर म्हणजे स्वामी सारामृत जो ग्रंथ असतो, लहानसा ग्रंथ, त्याच्या पहिल्या पानावर जी अक्षर असतात जे आहेत ती अक्षरं अक्षरशः मला हलताना दिसत होती. आणि असं कितीतरी वेळा मला जवळजवळ दहा ते बारा वेळा नेहमी असं मला वाटायचं. मी जितक्या वेळा स्टेटस बघायची, मी टाकायची मोबाईल आणि जितक्या वेळा बघायची तेव्हा मला असाच अनुभव यायचा. आणि तो फोटो जर मी गॅलरीमध्ये बघितला, तो व्हिडिओ जर मी गॅलरीमध्ये बघितला तर अनेकदा तसा काही अनुभव यायचा नाही. पण स्टेटसला टाकलेल्या फोटोमध्ये मला अक्षरशः ती अक्षरं उंचावरनं उडतायत किंवा ती काहीतरी असं वरती झेप घेत आहेत असं मला दिसायचं. मला काही कळत नव्हतं मला काय आहे ते. आणि खरं तर ते पूजेमध्ये जी मी मांडणी केली होती त्या मांडणीच्या पूजेमध्ये जो मी एक नारळ मांडला होता त्या नारळावरती सुद्धा मला स्वामी समर्थ दिसत होते. आता खरं तर ते स्वामी समर्थ होते का माझा भास होता हे मला माहीत नाही, पण स्वामी समर्थांची आकृती, खरं तर तो नारळ ओ ओला होता, आमच्या शेतातील नारळ होता त्यामुळं तो ओला होता, पण त्यावर चक्क मला स्वामी समर्थांचा चेहरा दिसत होता. त्यामुळं मला अनेकदा असं वाटतं की आपण जर मनापासून स्वामींची मनापासून स्वामींची सेवा केली तर नक्कीच त्याचं चांगलं फळ आपल्याला मिळतं. मला तरी आजपर्यंत खूप चांगला अनुभव आलेला आहे. त्यामुळं मला खरंच असं मनापासून वाटतं की प्रत्येकानं स्वामी समर्थांचं काय किंवा ज्या देवाला तुम्ही मानता त्या देवाचं काही ना काहीतरी भक्ती करत जा. जर तुम्हाला संकट असेल, दुःख असेल तर त्यातून बाहेर पडण्याचा हा सगळ्यात श्रेष्ठ आणि उत्तम मार्ग आहे. श्री स्वामी समर्थ.